मविआकडून एकही मुस्लिम उमेदवार का नाही? महाराष्ट्रात मुस्लिम उमेदवारांचं मविआला वावडं? मुस्लिम उमेदवार न देण्यामुळे मविआला फटका?
एकही लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस पक्षाने किंवा महाविकास आघाडीने एकही उमेदवार का दिला नाही?
काँग्रेस नेते नसीम खान यांनी एकही मुस्लिम उमेदवार का दिला नाही असा सवाल विचारला आणि चर्चांना उधाण आलं. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून वर्षा गायकवाड यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच तिथून इच्छुक असणाऱ्या नसीम खान यांनी स्टार प्रचारक म्हणून राजीनामा दिला. मविआनं एकही मुस्लिम उमेदवार का दिला नाही असा सवाल विचारत त्यांनी पक्षाला घरचा आहेर दिला.
मराठवाड्यामध्ये अनेक लोकसभा क्षेत्र आहेत जिथे 30 ते 35% अल्पसंख्याक समाजाचं तिथे हे आहे, उपस्थिती आहे. मराठवाड्यामध्ये आहे, विदर्भामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे. मुंबईचे 6 ते 6 लोकसभा क्षेत्रामध्ये 25 ते 26% मतदान आहे. तर एकही लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस पक्षाने किंवा महाविकास आघाडीने एकही उमेदवार का दिला नाही?
तर संजय राऊतांनी मात्र नसीम खान यांनी केलेले आरोप फेटाळले.
आम्ही एखाद्या उमेदवाराला विरोध केला धर्मामुळे, हे अत्यंत चुकीचं विधान आणि निदान आहे. आम्हाला त्याच्याविषयी काही आक्षेप नाही. काँग्रेस पक्षाला जर उमेदवार अजूनही बदलायचा असेल तर त्यांनी बदलावा.
महाराष्ट्रात एकूण लोकसंख्येच्या 10 ते 11% मुस्लिम मतदार आहेत. मुस्लिम मतदार हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पारंपरिक पाठीराखा राहिलाय. 2019मध्ये काँग्रेसनं लोकसभेला अकोल्यातून बरकतुल्ला पटेल यांना उमेदवारी दिली होती. उत्तर मुंबईचा अपवाद वगळता मविआकडून सर्व जागा जाहीर करण्यात आल्या. थोडक्यात 47 जागांवर एकही मुस्लिम उमेदवार मविआनं दिलेला नाही. छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, धुळे तसंच मुंबईतील सहाही मतदारसंघात मुस्लिमांची लोकसंख्या ही निर्णायक आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी हे मविआतील प्रमुख पक्ष असतानाही या पक्षांनी एकाही मुस्लिम व्यक्तीला उमेदवारी दिलेली नाही. त्यामुळे मविआला मुस्लिम उमेदवारांचं वावडं आहे का? मविआला मुस्लिम उमेदवारांचा फटका बसणार का? याची चर्चा आता सुरू आहे. Bureau report, Zee 24 taas.